कैलासवासी श्री सिद्धेश्वर महास्वामींनी लावलेल्या वृक्षाच्या स्मरण दिनानिमित्त हरिनाम सप्ताह हभप तुकाराम बाबा महाराज यांचा अभिनव उपक्रम. संख येथील बाबा आश्रमात सप्ताह सुरू, 21 मेला सांगता. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, पक्षी ही सुस्वरे आळविती, हे संत तुकाराम महाराजांनी सांगून ठेवले असले तरी आजही मोठ्या प्रमाणात होत असलेल्या वृक्षतोडीने भविष्यात मानव जीवन संकटात येणार आहे. झाडे वाढली पाहिजेत, जगली पाहिजेत, यासाठी चिक्कलगे भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा हभप तुकाराम बाबा महाराज हे कायम आग्रही असतात. विजयपूर येथील परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी यांनी संख येथील बाबा आश्रमाला भेट दिली तेव्हा त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्या वृक्षाचे स्मरण दिन व श्री संत सयाजी बागडेबाबा यांच्या तृतीय वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. कैलासवासी श्री सिद्धेश्वर महास्वामींनी लावलेल्या वृक्षाच्या स्मरण दिनानिमित्त हरिनाम सप्ताह साजरा करत अध्यात्माबरोबरच वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धनाचा संदेश हभप तुकाराम बाबा महाराज यांनी दिला आहे. 15 मे पासून हरिनाम सप्ताहास सुरुवात झाली आहे. येत्या 21 मेला सप्ताहाची सांगता होणार असल्याची माहिती हभप तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. 21 मे रोजी वृक्षाची पूजा करण्यात येणार आहे. यावेळी अमृत पाटील जालाळ, शिवरात्र महाराज, खांडेकर महाराज, युवराज शिंदे महाराज, रामदास भोसले, शिव राठोड महाराज यांच्यासह शिवलिंगेश्वर चंद्रशेखर बालगाव आदी उपस्थित होते.
आज संख या ठिकाणी श्री संत बाबा आश्रम या ठिकाणी परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजींनी लावलेलं वृक्ष, त्या वृक्षाचं स्मरण दिन म्हणून हे तिसरं वर्ष आहे. प्रत्येकाने माणसात देव बघा, चलता देव नाही पुसते पत्थरों से काम, जितने आत्मा पूजे उतने शारीरिक असं शास्त्र सांगतं. मंदिर देवळ बांधण्यापेक्षा एका वेगळा संदेश परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी जेव्हा त्यांच्या हाताने हे जे झाड आहे मोठं, हे झाड वृक्ष या ठिकाणी लावलं, ह्या झाडामध्येच मला बघा एक वेगळा संदेश दिला. आणि म्हणून आम्ही तो संकल्प करून पूर्ण 3 वर्ष झालं की त्यांच्याच नावाने हा एक झाडाचा स्मरण दिन, सिद्धेश्वर आप्पाजींनी लावलेल्या झाडाचा स्मरण दिन म्हणून आम्ही साजरा करतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये देखील असाच प्रत्येकाने आईवडील असतील किंवा आपल्या घरातली मंडळी असतील त्यांच्याही नावाने त्या ठिकाणी झाड लावून ते जोपासना करून त्याचं स्मरण दिन करणं गरजेचं आहे. जे झाड लावलं तर वृक्ष लावलं तर वृक्षतोड एवढ्या मोठ्या प्रमाणात चालू आहे की त्याचा विचारसुद्धा करू शकत नाही, पण तेही थांबलं पाहिजे आणि आध्यात्मिक पण माणसाच्या मनामध्ये निर्माण झालं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा. 15 तारीख ते 21 तारखेपर्यंत हा सप्ताह ह्या तपोवन रेवंशी चिखली भुयार बागडेबाबाच्या आशीर्वादानं संघ या ठिकाणी बाबा आश्रम या ठिकाणी होतोय. सर्व भाविकांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं ही विनंती. धन्यवाद. जय बागडेबाबा.
Bureau report, SBN Marathi.